आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. हिंगोली जिल्ह्यात अवैध व्यावसायिकाच्या विरोधात बातमी लावले मात्र बातमी लावणे मात्र महागात पडत असल्याचे दिसून येत आहे. सेनगाव येथे सुरू असलेल्या अवैध वाळूच्या उपसा व वाहतुकीच्या बातम्या प्रसिद्ध केल्याचा राग मनात धरून तीन फेब्रुवारीच्या रात्री साडे अकरा वाजता बुलेटवर आलेल्या अज्ञात चार इसमांनी दैनिक धर्मयोद्धाचे जिल्हा प्रतिनिधी महेंद्र पुरी यांच्या घरावर हल्ला करून हातात शस्त्र घेऊन दहशत माजवत शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या देऊन मोटरसायकल जाळण्याचा प्रयत्न केला. या ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी महेंद्र मदनपुरी, जिल्हा प्रतिनिधी, दैनिक धर्मयोद्धा यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे की दिनांक दोन फेब्रुवारी रोजी वाळू माफियांच्या रात्रीस खेळ चाले, विना नंबरच्या वाहनाने वाळू वाहतूक अशा आशयाची बातमी दैनिक धर्मयोद्धा वृत्तपत्रात प्रसिद्ध केली होती. वरील बातमीमुळे चिडून चार अज्ञात इसमाने शनिवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास पत्रकार महेंद्र पुरी, त्यांची आई, पत्नी, दोन मुले घरात असताना घराचे दार जोरात वाजवून हरामखोर घराच्या बाहेर निघ, आमच्या वाळूच्या बातम्या लावतो का अशी शिवीगाळ करून दहशत माजवत होते. जीवे मारण्याची धमकी देत होते. यावेळी पत्रकार पुरी यांच्या आईने दार उघडून घराबाहेर आले असता आईला ढकलून दिले. आई खाली पडली असता आईचा ओरडण्याचा आवाज ऐकून पत्रकार महेंद्र पुरी व त्यांची पत्नी घराबाहेर आले असता तेव्हा चार इसम तोंडावर रुमाल बांधलेले, त्यातील एकाने मोटरसायकल क्रमांक एम एच अडतीस टी एक्केचाळीस एकतीस या वाहनावर पेट्रोल टाकून पेटवून दिले व बुलेट मोटरसायकलने पळून गेले. सदर घटनेची माहिती पत्रकार पुरी यांनी डायल एकशे बारावर दिली. यावेळी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वाळू माफियांची बातमी प्रसिद्ध केल्याने चार ते पाच जणांनी घरावर हल्ला करून मोटरसायकल जाळली. महाराष्ट्र टुडेसाठी जिल्हा प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.